हे भलं मोठं असं सावित्री नदीचं पात्र आहे. साईज बघा आणि त्याचे हे अंगडे बघा, सगळीकडे पाणी भरत चाललेलं आहे. कसं वळवळतोय. अंगडे बघा त्याचे केवढे मोठे आहेत, त्याच्या हातापेक्षा पण प्रचंड मोठे आहे. हे काय अंगडे आहेत, सुपर एकदम. एक किलोचा khekda असेल आरामात, एकदम चावायच्या तयारीतच आहेत. एक नवीन अंगडा त्याला आता येतोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आपण आलो आहोत आता आपल्या गावाला, ते म्हणजेच गोटे खलाटी mandangad ला. आणि आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि गावचं वातावरण, गावची सकाळ खूप भारी वाटते. आणि आज आपण चाललो आहोत मासेमारीला. आज आपण कोकणातल्या मासेमारीचा अजून एक प्रकार बघणार आहोत. आज आपण बघणार आहोत खेकडे कसे पकडतात, कोकणातली खेकडे पकडण्याची पद्धत कशी आहे ते आपण आज बघणार आहोत. सुरुवातीपासून आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश शशिकांत पलनकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे palankars life. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत आहे दर्शन, आपल्या विजयदादाचा मुलगा. मला सांगायला आवडेल की आपल्या गावातील एक अतिशय हुशार आणि टॅलेंटेड मुलगा आहे तो. तर आज आपण त्याच्यासोबत खेकडे पकडायला जाणार आहोत. तर मित्रांनो, हे एक जाळं आहे गोल असं, आपण इकडच्या स्थानिक भाषेत त्याला पगोली बोलतो. हे बघा. आणि इथे जर तुम्ही मिडलला बघितलात इथे, तर आपण त्याला हे खाणं लावलेलं आहे, शिंगटी लावलेली आहे ना मला वाटतं दर्शन आपण त्याला. अच्छा, आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचं खाणं लावू शकतो, शिंगटी लावू शकतो, लेपा लावू शकतो, तर त्याला खेकडे खूप जास्त येतात. तर आपण आज बघूयात आपल्याला किती khekadi भेटत आहेत ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर ह्या सहा पगोल्या आपण आज घेऊन जाणार आहोत. हे बघा. आणि इथे जर तुम्ही बघितलात ना, तर इकडे ही खेकडे ठेवण्यासाठी, जे आपल्याला खेकडे भेटतील ते खेकडे ठेवण्यासाठी आपण ही जाळी घेतलेली आहे. तर चला मग मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, आपण आता खजनात पोचलेलो आहोत, जे सावित्री नदीच्या बाजूला कांदळवनाचं क्षेत्र आहे ते. आणि इथून आपण आता आतमध्ये जाणार आहोत.
हे बघा केवढा चिखल आहे इकडे मध्ये मध्ये, आणि या चिखलातून असा मार्ग काढत आपल्याला त्या झाडाझुडपांमधून जायचं असतं. हे बघा, हे मुळांसारखं जे खाली आलेलं आहे ना छोटं छोटं, त्याला मुलांडे बोलतात, ते सुद्धा पायाला लागतात कधी कधी, त्यामुळे सांभाळून आपल्याला चालायचं असतं. आणि हे जे आहे हे मारांड्याचं झाड बोलतात त्याला, त्याला काटे पण असतात, ते पण आपल्याला कधी कधी लागतात. त्यामुळे खूप मेहनतीची कामं आहेत ही सुद्धा, मासेमारी करणं वगैरे. आता पाणी तसं खूप कमी आहे, आता हळूहळू इथे पाणी भरायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आपण आता खजनात आलेलो आहोत आणि जवळजवळ सावित्री नदीच्या तीरावरच आलेलो आहोत. तिकडे पुढे सावित्री नदी आहे आणि आपण आपली पहिली पगोली आता इथे टाकणार आहोत. पगोलीला जर तुम्ही बघितलात ना तर पगोलीला आपण ती लांब अशी रशी बांधलेली आहे. हे बघा, ती पगोली टाकून आपण अशी रशी बांधलेली आहे तिकडे. छोटं छोटं नदीसारखं आहे ना, त्यांना पारड्या बोलतात. त्याच्यामधून आता हळू आतमध्ये पाणी यायला सुरुवात होईल. ही दुसरी पगोली आपण आता इथे टाकणार आहोत. ही तिसरी पगोली आपण आता टाकतोय. हे सावित्री नदीचं क्षेत्र, त्याच्या काठावरच आपण आता आपली चौथी पगोली टाकतोय. हे भलं मोठं असं सावित्री नदीचं पात्र आहे. खूप सुंदर असा हा नजारा आहे. आपण इथे नदीच्या तीरावर सुद्धा मासेमारी करतो, म्हणजे बोयरीचा मासा, बोईट मासा जो आपण बोलतो तो सुद्धा आपण इकडे पकडतो. त्याला फेऱ्याचा प्रकार बोलतात. आपला जुना व्हिडिओ ह्याबद्दल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तो सुद्धा तुम्ही नक्कीच बघा. आपली पाचवी पगोली मित्रांनो इथे टाकतोय. बघा इथे सुद्धा किती झाडी आहे आणि त्या झाडांमधून मार्ग काढत तो पुढे गेलाय पगोली टाकायला. आपण ही पगोली उचलून बघूया की याच्यात khekda आलाय का. अरे वा, khekda ह्याच्यात आलेला आहे. तर आपण बघूया. हा बघा, आपला श्री गणेश झालाय. हा आपला पहिला khekda. जर इकडे बघितलं तुम्ही हे त्याच्या अंगडे आपण इथे लॉक केलेले आहेत दोन्ही साईडला, त्यामुळे तो चावणार नाही. तर आपण ही पगोली आता पुन्हा टाकतोय. मित्रांनो, आपण जो khekda पकडलेला आहे, पहिला khekda, तो आपण ह्या जाळीत असा आता टाकणार आहोत. आपण आता दुसऱ्या पगोलींकडे जाऊयात बघायला. कोळंबी आहे, हा दुसरा khekda आपला.
अरे वा, तिसरा khekda, हॅट्रिक मारली आपण. हा बघा मित्रांनो, हा आपला तिसरा khekda. पण असं ठराविक अंतरावरती पगोला टाकत जातो, म्हणजे जेव्हा भरतीची वेळ असते त्यावेळेला आपण हे पगोला टाकायला येतो. ह्यावेळी सकाळी साडेसात आठचा समा होता, टायमिंग होता, तेव्हा आपण आलेलो आणि अर्धा तास झाला आपल्याला येऊन. आणि या अर्धा तासात आपण जवळजवळ तीन बऱ्यापैकी khekadi पकडलेली आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगतोय तसं ठराविक अंतरावर ह्या पगोल्या आपण टाकतो आणि जसं आपल्याला वाटतं की तो khekda खेचतोय, ती अशी खेचतोय, स्ट्रेट अशी खेचली वरच्यावर, तर आपल्याला समजतं की त्याच्यात khekda आला आहे. त्यावेळेला आपण ती पगोली उचलायची असते. तर मित्रांनो, एक जी पगोली होती आपली, तिचा घास जे खाणं असतं ते खेकड्याने खाल्लेलं आहे. आपण आता परत तो घास त्या पगोलीला बांधतोय. तर ही पगोलीसुद्धा खेचल्यासारखी वाटते, आपण उचलून बघूयात त्याच्यात आलाय की काय. हो हो, आलेला आहे, आलेला आहे. हा बघा, हा बघा. आतापर्यंत आपली टोटल चार khekadi झालेली आहे. असं वाटतंय की khekda आला आहे, आपण खेचून बघूयात. हो हो, जबरदस्त काय khekda आलाय, कडक एकदम, एकदम मोठी साईज, एकदम म्हणजे एकदम सुपर्ब. बघा मित्रांनो, साईज बघा आणि त्याचे हे अंगडे बघा केवढे मोठे आहेत. आणि दर्शनची बोटं तुम्हाला दिसत असतील, त्याच्यावरून तुम्ही अंदाजा काढू शकता की हा khekda किती मोठा आहे तो. हा बघा, जबरदस्त एकदम. पण आता त्याला जाळीत टाकतोय, जाळीत घुसत पण नाही तो, एवढा मोठा आहे. बघा केवढा मोठा आहे तो. तर मित्रांनो, असेच मोठे मोठे खेकडे, ह्याहून सुद्धा खूप मोठे मोठे खेकडे आपल्याला इथे भेटतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपण आज बघूयात की आपलं नशीब किती चांगलं आहे ते आणि आपल्याला आज किती खेकडे भेटत आहेत ते. तर मित्रांनो, अजून एक khekda आपल्याला भेटलेला आहे, थोडा छोटा साईजचा आहे पण ओके, आपण यालासुद्धा घेऊयात. चल सात, चला. तर मित्रांनो, आपण आता वरच्या साईडला आलेलो आहोत अजून, कारण तिथे पाणी खूप जास्त आता भरत चाललेलं आहे. त्यामुळे हळूहळू आपण आता वरच्या साईडला येतो आहे आणि आपण आता पगोल्यांची जागा बदलतो आहे. आपण आता दुसऱ्या ठिकाणी पगोल्या टाकतो आहे. पण ही आता जी पारडी आहे त्या पारडीतून क्रॉस करून पुढे जातो आहे आणि त्या साईडलासुद्धा पगोल्या आपण टाकणार आहोत मित्रांनो. आता ते जर तुम्ही बघितलं तर आजूबाजूला खूपच झाडी आहे आणि इथे खेकड्यांचं बीळ जास्त असण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण इथे ही पगोली टाकलेली आहे.
अरे हाय, अरे जबरदस्त. हा बघा अजून एक khekda मित्रांनो भेटलेला आहे. हा बघा, आपली जाळी मला वाटतं जवळजवळ अर्धी भरलेली आहे. हो हो, एक अजून एक khekda आपल्याला भेटलेला आहे मित्रांनो मस्त. आपण थोडंसं जवळ जाऊन बघूया. पाणी थोडंफार जास्त आहे आणि पाण्यात असं पकडणं पण थोडंसं अवघड जातं. हा बघा मस्त मोठ्या साईजचा khekda आहे. आपण पहिला आपण तो khekda व्यवस्थित पकडून घेऊया. आणि पगोली पण मला वाटतं आपली थोडीशी फाटलेली आहे, तिला पण आपल्याला व्यवस्थित करावं लागेल. हा पोर्शन जो आहे त्याच्यावरून आपल्याला ओळखता येतं की ते नर आहे की मादी khekda आहे. तर हा आता हा मादी khekda जो असतो त्याचं हे मागचं पोर्शन हे असं दिसतं. आणि असे खेकडे मोठे मोठे भेटले की मग ते खेकडे पकडायलासुद्धा खूप मजा येते. मग कितीही वेळ आपण इथे खजनात राहिलो तरी काही वाटत नाही आहे. आणि हळूहळू पाणी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं मगाशी भरत चाललेलं आहे आणि जसं पाणी भरत जातं तसं अजून खेकडे आपल्याला भेटत जातात. त्यामुळे आपण अजून पुढे बघूयात आपल्याला किती खेकडे भेटत आहेत ते. मित्रांनो आपण हा khekda आता जाळीत टाकूयात. इथे तर बघा मित्रांनो कशी गर्द झाडी आहे एकदम, आणि त्या झाडांमधून आपल्याला असा मार्ग काढत जावा लागतोय. हो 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 हो, जबरदस्त जबरदस्त, काय khekda आलाय, फुल एकदम मोठी साईज. हो बघा, असं मागे त्याला धरून पकडावं लागतं, आंगड्याला धरून. दर्शन पकडतोय. टेक्निक असते khekda पकडण्याची सुद्धा, जी प्रत्येकाला जमते असं नाही आहे, पण तो अतिशय चांगल्या पद्धतीने ते khekadi पकडतो. म्हणजे आजूबाजूला जर बघितलं तर पूर्ण पाणी भरलं आहे, त्यामुळे आपण खाली ठेवून तो khekda नाही पकडू शकत. आणि एवढा मोठा khekda पकडणं पण खूप टॅलेंट आहे एक प्रकारे. हा बघा केवढा मोठा khekda आहे.
पगोली आपण परत टाकलेली आहे इथे. बघा पाणी काय जास्त नाही आहे, ढोपरभर इथे पाणी असेल, पण तेवढ्याशा पाण्यातसुद्धा एवढी मोठी मोठी khekadi आपल्याला भेटतायत. तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलात तर माझ्या हातात केवढा मोठा khekda आहे, नखं मारतोय तो, जबरदस्त असा लाल लाल पूर्ण भरलेला khekda आहे एकदम, आणि भारी वाटतं एकदम. बघा किती मोठी साईज आहे आणि असे खेकडे आपल्याला आता भेटतात आहे, त्यामुळे खूपच मजा येते खेकडे पकडायला. ऑसम ऑसम अल्टी सुपर. हा बघा अंगडे बघा त्याचे केवढे मोठे आहेत. काय काहींना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगतो, हे बाजूला जे मोठे मोठे दिसतंय ना झाडं, ते त्याचे अंगडे असतात आणि हे जे आहेत चार पाच जे दिसतात ते त्याचे पाय असतात. तर या अंगड्याने तो चावतो, त्यामुळे आपण त्याला लॉक लावलेले आहेत, मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं. पण जबरदस्त ऑसम. आता आपण पुढे जाऊयात अजून. तर मित्रांनो, आपण हा मोठा khekda आता टाकतोय बघा. हा बघा कडक एकदम. चला बंद करूया. आलाय आलाय, ह्याच्यात पण khekda आलेला आहे मित्रांनो आता. अच्छा, हा पण मोठा आहे, मस्त एकदम जबरदस्त. तर त्यांनी दाबला आहे दर्शननी, कारण तो चावतोय, पळतोय बघा कसा. बघा कसं खालून हात घालून त्याला पकडावं लागतं असं. त्या आंगड्यांच्या इकडे आपण ते असं घुसवून त्याला ते लॉक लावतो, म्हणजे तो आंगडे उघडू नाही शकत. हे बघा ह्या खेकड्याची सुद्धा साईज बघा, जबरदस्त. हे बघा किती खेकडे आत्तापर्यंत झालेले आहेत. हे बघा बघा आता सगळीकडे पाणी भरत चाललेलं आहे हळूहळू, आपल्याला त्या पाण्यातूनच सगळीकडून जावं लागतं आहे आणि याच्यातून खेकडे पकडणं थोडं अवघड जातं, पण असं जेव्हा पाणी जास्त भरतं तेव्हाच खेकडे मिळण्याचे चान्सेससुद्धा जास्त असतात. हे बघा सगळीकडे जर तुम्ही बघितलं तर पाणीच पाणी झालेलं आहे आता. मगाशी इथे आपल्या सुकी जमीन दिसत होती. हो हो सुपर्ब. हा हा काय khekda भेटला आहे मित्रांनो. बघा बाहेर घेऊन जाऊया त्याला आपण. हो बघा जबरदस्त एकदम. तर मित्रांनो हा खूपच मोठा khekda आपल्याला भेटलेला आहे. हा बघा कसा वळवळतोय, अंगडे बघा त्याचे केवढे मोठे आहेत.
हा बघा, हा बघा कसा अंगडा खोलतोय तो, जबरदस्त एकदम भारी khekadi भेटतात एकदम आपल्याला, आणि मोठ्या मोठ्या साईजची ते पण. आणि हा तर प्रचंड मोठा आहे. हा बघा, तो सरळ नाही राहत आहे, त्याला त्याचा फोटो काढायला द्यायचा नाही वाटतं. नीट राहा. एवढी मोठी मोठी khekadi पकडणं म्हणजे खूप रिस्की असतं, आणि त्याच्या अंगड्याने जर चावला आपला बोट तर गेलाच समजा. जबरदस्त जबरदस्त, खूपच मोठा khekda आहे. त्याच्या एका हातात तो मावत पण नाही आहे, एवढा मोठा khekda आहे. हा बघा, हे तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा. हा बघा, त्याच्या हातापेक्षा पण प्रचंड मोठा आहे एकदम. आणि अंगडे तर जबरदस्त, हे अंगडे एकदम मोठे मोठे आहेत. हे बघा काय अंगडे आहेत. आणि हा मेल khekda आहे ना मला वाटतं. हां, हे बघा, ह्याचं हे जे असतं ते थोडंफार वेगळं दिसतं आणि प्रचंड मोठा आहे एकदम. हा बघा केवढा मोठा आहे तो, सुपर एकदम. मित्रांनो, हा बघा केवढा मोठा khekda आहे, जबरदस्त. तुम्हाला आता याची साईज कळत असेल तो केवढा मोठा आहे तो. हा बघा, अंगडा तर जबरदस्त आहे हो. एक किलोचा khekda असेल आरामात. हातात पण एवढा जड वाटतो ना उचलताना. सुपर्ब एकदम. मजा येते, मजा येते आज खेकडे पकडायला. खूप दिवसांनी असे खेकडे भेटतात आहे आपल्याला. आणि आपलं जे गाव आहे गोटे खलाटी, ती असं नदीच्या बाजूला, सावित्री नदीच्या बाजूला, ते आपलं भाग्य आहे असं आम्ही समजतो, कारण ही मासेमारी आम्हाला करायला भेटते इथे. म्हणजे खेकडे पकडणं असू दे किंवा कोळीम पकडणं असू दे किंवा बोईरीचा मासा, बोईट मासा आपण ज्याला बोलतो तो पकडणं असू दे, या सगळ्या गोष्टी आपल्या इथे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. आणि त्यामुळेच आम्हाला गावकऱ्यांना इथे गावाला आवर्जून यावं असं वाटतं. म्हणजे मे महिन्यात असू दे किंवा इतर वेळेला असू दे, आम्ही आवर्जून आपल्या गावाला येतो आणि आम्ही खरंच आम्हाला भाग्यवान समजतो, नशीबवान समजतो की आमचा या गावात जन्म झाला. तर मित्रांनो, आपण हा khekda आता भला मोठा जो khekda आहे तो आपण आता जाळीत टाकणार आहोत. हो हो, ह्याच्यात पण khekda आलेला आहे. तर मित्रांनो, अजून एक मोठा khekda आपल्याला भेटलेला आहे. जबरदस्त, पूर्ण लाईनच लागलेली आहे मोठ्या खेकड्यांची. हा बघा, हा सुद्धा केवढा मोठा आहे. बघा जबरदस्त, अंगडे बघा कसे खोललेले आहेत त्यांनी, एकदम चावायच्या तयारीतच आहे तो एकदम. बघा चपळ आहे एकदम, चपळ khekda.
कधी जाळी पकडली तर सोडतच नाही आहे. सोड सोड आमची पगोली सोड. हां, फायनली सुटलेली आहे. मित्रांनो, आपली पिशवी आता जवळजवळ भरत आलेली आहे आणि हा जो khekda आपण पकडलेला आहे, मोठा khekda अजून एक, तो सुद्धा आपण आता आतमध्ये टाकूयात. हे बघा, हा जबरदस्त. तर मित्रांनो, दर्शननी पकडून आणलेला आहे तिकडून. तिथे ती पगोली टाकली आहे पुढे आणि तिथे पाणी जास्त आहे आणि आपल्या हातात मोबाईल आहे, त्यामुळे मी गेलो नाही. पण हा khekdaसुद्धा बऱ्यापैकी मोठा आहे. जर आता इकडे तुम्ही बघितलं तर एक नवीन अंगडा त्याला आता येतोय. इकडे एकच अंगड्याचा हा khekda आहे. अरे, ही मादी आहे मला वाटतं, बरोबर? हो, ही मादी आहे आणि माझ्या मते ही भरलेली असेल, कारण खूप लाल लाल आहे ती पण. तर आपण तिलासुद्धा आता आपल्या जाळीत टाकूयात. मित्रांनो, अजून एक khekda आपल्याला भेटलेला आहे. हा बघा, जबरदस्त. अजून एक मोठ्या साईजचा khekda. हा बघा, हा बघा कसा वळवळतोय. मस्त, सुपर्ब, जबरदस्त khekadi भेटतात आहे आज आपल्याला. आपण आता ह्याला सुद्धा पकडूयात. ह्याची साईजसुद्धा बघा केवढी मोठी आहे, एका हातात न मावण्यासारखी एवढी साईज आहे. दाखव दर्शन असं आपल्याला थोडा. बघा, अजून एक मोठा khekda मित्रांनो, हा बघा पुन्हा एक, आणि बऱ्यापैकी मोठा आहे हा पण. एक छोटासा khekda आपण काढलेला आहे मित्रांनो, हा बघा छोटा khekda. आपण ह्याला पकडूयात आता. आणि मित्रांनो, निघता निघता आपल्याला अजून एक भला मोठा khekda भेटलेला आहे. त्याचे अंगडेच बघा केवढे मोठे आहेत. हा कन्फर्म एक किलोचा khekda असणारच. पूर्ण लाल लाल आहे, भरलेला असणार एवढं मात्र नक्की. चला मित्रांनो, हा khekda आपण आता आपल्या जाळीत टाकूयात. जाळीसुद्धा आपली पूर्णपणे भरलेली आहे. त्या खेकड्यांना जाळीत राहायला जागासुद्धा नाही आहे.
तर मित्रांनो, आपण आता खजनातून बाहेर आलेलो आहोत. हीच ती जागा जिथून आपण आतमध्ये खजनात शिरलेलो आणि तिथूनच आपण आता रिटर्न बाहेर आलेलो आहोत. माझ्यासोबत इथे मागे दर्शन पण आहे आता. आणि आपण एवढी khekadi पकडलेली आहे, जवळजवळ ही पिशवी जी आहे ती पूर्णपणे भरलेली आहे मित्रांनो. आणि आता उत्सुकता आहे ती आपल्याला की आपण किती खेकडे एकूण पकडलेले आहेत आणि किती मोठे खेकडे एकूण पकडलेले आहेत ते आपण आता घरी जाऊन बघूया. मला वाटतं सकाळी साडेसात पावणे आठ वाजता खजनात गेलेलो आणि जवळजवळ आता बारा वाजून गेलेली आहेत. जवळजवळ चार तास आपण आतमध्ये होतो खजनात. तर मित्रांनो, आपण आता घरी पोचलेलो आहोत. जे मागे बघताय ते आपल्या रविदाचं घर आहे आणि आपण आता बघणार आहोत की आपण किती khekadi एकूण पकडलेली आहेत. चला जाऊया आपण आतमध्ये. तर मित्रांनो, आता आपला आराधा ती khekadi ओततोय आतमध्ये. हे बघा, ओ जबरदस्त. हे बघा कशी नाचतायत ती. आणि आपण आता मोजूयात.
सोळा, सतरा,
हम्म
अठरा, एकोणीस, एकोणीस आहेत.
एकोणीस khekadi मित्रांनो जवळजवळ आपण पकडलेली आहेत. khekadi जी आहेत ती बऱ्यापैकी मोठी आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या साईजची आहेत. जवळजवळ एक किलोचा khekda असेल हा वगैरे. हा पण मोठा आहे, हे पण मोठे आहे. त्यांचे अंगडे जर तुम्ही बघितलात ना, हा बघा, हा अंगडा बघा त्याचा केवढा मोठा आहे. आणि अशी मोठी मोठी khekadi खायला मजा सुद्धा येते. आणि लाल लाल khekadi आहेत, भरलेली असतील. हे बघा, ही किती मोठी khekadi आहेत. आणि दर्शनच्या हातात पण जो khekda आहे तो पण प्रचंड मोठा आहे. हा बघा, माझ्या हातातला khekda, हा इकडे दर्शनच्या हातातला khekda. आणि जर मुंबईच्या मार्केटमध्ये आपण ही khekadi विकत घ्यायला गेलो तर तीन ते साडेतीन हजार रुपयांपेक्षा कमी किमतीत ही khekadi आपल्याला नाही भेटणार, एवढं तर कन्फर्म मी सांगू शकतो. तर खूपच भारी आज मजा आलेली आहे ही khekadi पकडताना. आणि म्हणजे आपल्या कोकणात खरं हीच मजा असते. कोकणातली ही मासेमारीची पद्धत आम्ही तुम्हाला आज दाखवली आहे. पगोलीच्या साहाय्याने आपण ही khekadi कशी पकडू शकतो हे दाखवण्याचा आम्ही तुम्हाला आज प्रयत्न केलेला आहे. आणि दर्शननी खरंच खूप मेहनत घेतलेली आहे khekadi पकडताना, कारण पाणी जेव्हा भरतं तेव्हा ही khekadi पकडण्याची खरी कसरत असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला khekadi पकडण्याचा कसा वाटला हे तुम्ही नक्कीच आपल्याला सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास, ही कोकणातली मासेमारीची पद्धत, khekadi पकडण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आवर्जून आपला हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा इतरांसोबत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.